और पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha Suhas. 3 दिवस झाले हा शर्ट घालतोय <laughs> कारण तो घरातला शर्ट आहे आणि मी आता घरात आहे कारण आहे दिवाळी आणि मागं बसलेली आहे, तिला जो गाऊन आवडत नाही तो घालून बसलेली आहे प्रिया. सो चला, दिवाळीची पहिली करंजी आपल्याला मिळाली आहे. सो माझा आनंद गगनात मावेना. सो खाऊया करंजी आणि साजरी करूया दीपावली. तुम्ही माझा व्हिडिओ पाहिलाच असेल, धनत्रयोदशीचा व्हिडिओ आलेला आहे आणि वसुबारस एकत्र व्हिडिओ केलेला आहे. आणि आता आज आहे भाकड दिवस. <laughs> दिवाळीच्या मध्ये असं काही नसलेला दिवस आलेला आहे, त्याला म्हणतात भाकड दिवस. हो ना प्रिया?
काय माहिती नाही.
<laughs> प्रियाला काहीच माहीत नसतं.
काय माहिती.
सो भाकड हे भाकड हे भाकड हे असं मागच्या वेळी आपण व्हिडिओ केला होता. सो चला खाऊया करंजी आणि सेलिब्रेट करूया भाकड दिवस. निघालो तर डीमार्टला. आमच्याबरोबर कोण नाही, हा अतिरेकी, खरेदीची अतिरेक करणारा हा अतिरेकी आणि हा दुसरा अतिरेकी. एका सुमो गोळीमध्ये बरा झाला हा, पूर्ण झाला नाही अजून.
नाही झालं पूर्ण.
सो चला, रिक्षा बुक केली आहे हिने. प्रिया आली का रिक्षा? येते आहे. सो रिक्षा आली की बसूया टुनकन आणि निघूया. अभिरुची मॉलला पोचलेलो आहे. डीमार्टमध्ये जायचं आहे आणि रुचिरला आता केसवरून गॉन केस करायचा आहे. सो चला जाऊया अभिरुची मॉलला आणि बघूया आज काय काय खरेदी होती ते. सो आम्ही आलो आहोत अभिरुची मॉलला आणि मॉलसुद्धा छान सजवलेला आहे. शुभ दीपावली लिहिलेलं आहे. दीपावलीची सगळीकडे धामधूम आहे. चला जाऊया आतमध्ये.
आपल्यासाठीच चाललंय ना, मला माझेच कपडे देतो.
घ्यायचंय का? हे बघ शूटिंग चालू आहे. घ्यायचंय का?
नाही काय.
आकाश कंदील घेतलेले आहेत 6 वेगवेगळ्या कलरचे, भीमसेनी कापूर, एवढंच खरेदी झालेली आहे. रविवारीच याला वेळ मिळाला आहे. रविवारी फुल गर्दी आहे आणि सगळं शॉपिंग चालू आहे. जे पुणेकर राहिलेत शिल्लक पुण्यामध्ये ते शॉपिंग करतात कदाचित, किंवा जे जाणार आहेत अजून. तर चला, प्रिया काय काय शोधते, काय काय बघते, बेडशीट घेतलंय, अजून काय काय घेते. नेक्स्ट डे म्हणजे नरक चतुर्दशीचा दिवस. छान छान दिवाळीचा पहिला दिवस, यालाच काय पहिली अंघोळ असं म्हणतात. सो आवरला आहे, म्हणजे आवरला आहे म्हणजे उठलो आहे, असं मस्त दाढीबिडी झालेली आहे. आता पहिली अंघोळ करूया, प्रिया लावेल तेल आणि त्यानंतर करूया अभ्यंग स्नान, मग करूया देवपूजा. सो चला, बाहेर मस्त आकाशकंदील लावलेला आहे, तुम्हाला दाखवतो. आणि त्याचबरोबर रुचिरसुद्धा आता उठलेला आहे. आकाशकंदील, पंती, छान रांगोळी काढलेली आहे प्रियाने. बघितला का, आकाशकंदील आहे. अजून अंधार आहे बाहेर. 4:30 वाजता उठलेलो आहे आणि आता 6 वाजायला लागले. सो करूया अभ्यंग स्नान. आणि सो प्रियानं मस्तपैकी तेल लावलेलं आहे. आता मस्त उठणं लावून करूया अभ्यंग स्नान. अभ्यंग स्नान चालू आहे. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा थेट बाथरूम मधून. हॅलो चिर, मग वागत प्रिय, शुभ दीपावली. रुचिरला उठणं लावत आहेत. रुचिर लवकर उठलेला आहे, मस्त मस्त केस कापून आणलेला आहे. चला, रुचिरची आंघोळ होत आहे. सो चकल्या तयार होत आहेत, चिवडा तयार झालेला आहे. असं पीठ इकडे फायनल प्रोडक्ट घालणारा हा मुलगा स्पेशलिस्ट माणूस बोललाय आम्ही, डायरेक्ट फ्रॉम पर्याय डी स्कूल. पर्याय डी स्कूलचा स्पेशलिस्ट ली आणि ही बी.
या अर्चने मोठा शहर.
सो जोरदार शुभ दीपावली करते प्रिया. तयार या खायला फराळ. आणि तिकडं तळतोय रुचिर. तिचं फायनल प्रोडक्ट चकली, कले कलेनं तयार होते चकली. चिवडा तयार आहे. सो प्रिया शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
रुचिर शुभ दीपावली.
सो रुचिरसाठी कपडे खरेदी चालू आहे. इकडे तुम्ही बघताय तो 3/4 घेतोय आणि जवळच्याच दुकानामध्ये प्रिया त्याला घेऊन गेलेली आहे. हल्ली त्याला आता फक्त ब्रँडेड गोष्टी हव्या आहेत, तरीसुद्धा 3/4 इथे छान मिळतात म्हणून आम्ही इकडे आलेलो आहे. आणि त्यानंतर फटाके खरेदी. सो फटाक्याचं छान मार्केट इथे आहे. थोडे तरी फटाके उडवावेच लागतात, किती पोल्युशन पोल्युशन जरी लोकं म्हणाली तरी एवढे युद्ध चालू आहे. सो आपण फटाके उडवू आणि आवाज न करणारे फटाके उडवूया. आणि हे सगळे मिनी आणि मिकी दोघेही स्वागताला तयार आहेत. रुचिरचं स्वागत करतायत मिनी मिकी. आणि चला आपण घेऊयात थोडेसे फटाके. मिकीनं स्वागत केलं आहे. छान कन्सेप्ट आहे लहान मुलांना अट्रॅक्ट करण्यासाठी, मार्केटिंगसाठी. सो चला घेऊया रुचिरसाठी फटाके. तर आज तिन्हीसांज झालेली आहे. आज दिवसभर खरं तर आराम केलेला आहे, कुठेही बाहेर गेलो नाही. संध्याकाळ झालेली आहे, आता निघालो आहे देवाला प्रियाबरोबर. सो प्रिया वाट बघते, रुचिरला छोटे मोठे कपडे घ्यायला ती गेली होती, ती वाट बघते. चला तर <clears throat> आपण आलेलो आहे 17 Pro Maxच्या लुकमध्ये, <laughs> म्हणजे ऑरेंज कुर्ता घातलेला आहे. सो चला निघूया बाप्पा देवाला. प्रियाला काम आहे, दुकानात गेलेली आहे. मी वाट बघतोय प्रियाची इथे बाहेर रस्त्यावर. सो आम्ही आलो आहोत देवदर्शनाला. तुम्ही बघताय की अंधारामध्ये गणपतीचं मंदिर DSK विश्वच्या पायथ्याचं खूप सुंदर दिसतंय. चला तर आज जाऊया आणि गणपती बाप्पाला करूया मनोभावे नमस्कार. प्रिया आत पोचलीसुद्धा. चला चला, तिने बेल वाजवलेली आहे, आता मला जावं लागेल. सो आम्ही दोघेही दर्शन घेऊन मंदिरात छान बसलेलो आहे. देवाच्या दारामध्ये विसावा घेत आहे. तुम्ही सुद्धा बाप्पाचं दर्शन घेऊ शकता. घ्या दर्शन आणि करा नमस्कार बाप्पाला. DSK विश्वमध्ये आलो आणि इथे दिवाळी संध्याचा कार्यक्रम सुरू आहे. पंडितजी आहेत, चारुदत्त आफळेसुद्धा आहेत. सो चला तर घेऊया आनंद दिवाळी संध्या DSKमध्ये. गाण्याचा कार्यक्रम झालेला आहे, घरी निघालोय. प्रिया पाठीमागे रुचीसाठी फुलभाजे घेते. मगाशी त्याने फटाके घेतलेच पण फुलभाजे राहिले होते. सो प्रिया घेते रुचीसाठी फुलभाजे. तुम्ही बघताय पाठीमागे फुलभाजी घेतलेले आहे. तर चला जाऊया घरी.
पण तो डिलीट कर.
सो मस्तपैकी जेवण बिवण झालेलं आहे. रुचिरला फटाके आणलेले आहेत. रुचिरने, प्रियाने आणि मी, आम्ही तिघांनी मिळून चकले आली
खोटारडा आहे, खोटारडा.
चिवडा केलेला आहे.
काही नाही, बाबा नुसतं ऑर्डरी ऑर्डर ऑर्डरी ऑर्डरी.
बाबांना एक तेवढा हात हात पण लावलेला नाही कशाला.
सो
खोटं बोलतोय.
मी काय केलं तर मी टेस्ट केलं,
बाबा टफ बनतोय.
दुसरी बाबांनी केलं.
कसं झालं ते मी सांगितलं, कारण टेस्ट केल्याशिवाय कसं झालं कसं करणार, काय कमी काय जास्त. मी सांगितलं यात जरा मीठ घाला, अजून यात जरा हे घाला.
ते आम्ही पण खाऊ शकतो. तुझं काय गरज आहे?
सो अशा तऱ्हेने दिवाळीचा पहिला दिवस सुफळ संपूर्ण. चकल्या चिवडा मस्त आणि देवदर्शन, संगीताचा कार्यक्रम, सगळं मस्त चकाचक. सो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. चिवडा खात राहा, सगळ्यांना सगळ्यांना खिलवत राहा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
मोठं मुंग्या हवा.
Bye bye.